हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर काय भावा बहिणीनं, सकाळपासून काय पूनमताईने तुमच्या व्हिडिओ टाकला नाही, पण आता टाकती. बसली हो का बायडा त्या बसली. होय, आली बसायला.
या बाडाची चौकट केली ग पारशे तो.
फेमस केली बायडा त्याला फेमस.
कुठं
स्टँड बघ ना तिथं.
अगं कुठं आहे बघितलंय.
आता मी व्हिडिओ काढला नाही बरं का सकाळी, पण तिथं बघ ना, पिऊला विचार मिशनीव फिशनीव आहे का.
विष्णू बघितलंय, सगळे का बघितलंय.
पुरींचा चाललाय अभ्यास हो का, बसलोय आम्ही निवांत आता. होय होय बायडा ते ती बी आता भाकर खाऊन आली का?
मग काय? नाही बा, मी शेज कोणला आता.
असं ना.
आता चाली एवढ्यात आणि जीवकळ्याला बोलायचं, मी चिया करून पिऊन बसलो.
असं ना. 2-3 दिवस झालं भाऊ बहिणीनं आमच्याकडे गार जरा कमीच आहे. होय, आमच्याकडे हा, तुमच्याकडे आहे का गार सांगा.
तुमच्याकडे आहे का गार?
2-3 दिवस झालं कमीच आहे गार आमच्याकडं. तर थंडी गारट्याचं त्याच्यामुळं आहे ना, गार नसल्यामुळं आम्ही निवांत असं बाहेर बसू शकतो या, नाही तर आम्हाला बाहेर बसायला आहे ना थंड वाजून येते, मग जमत नाही थंडी गारट्याचं बाहेर बसायला आम्हाला. होय बायडा ते
मग गार झाला नाही.
लय गार. आता पियाचं आहे तर उद्या पेपर, पियाचं चाललंय तुम्हाला सांगते, अभ्यास चाललाय तिला उद्या आहे ना पेपर आहे तर तिचं. म्हणजे आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई पिया शाळेत जात नाही का? जात ती शाळेत, पण त्यांचे पेपर चालू असल्यामुळं त्यांना आहे ना एक पेपर झाला की 2-4 दिवस सुट्टी आहे, एक पेपर झाला की 2-4 दिवस सुट्टी आहे, असं आहे त्यांचं. त्याच्यामुळं तर चला एका भावा बहिणीनं बसलोय आता इथं. शिवण्या पण नटली, मी बी जरा आज साडे फेडे नेसले,
मी बी नटले.
बायडा त्या बी नटली, साईट हिरोनी झाली ती पण. शिवण्या बी मस्त नटली. शिवण्या बघू,
मी काय फक्त बो बांधलाय.
पण नवं कपडे घातलाय ना शिवण्याने, आहे का? नवी कपडे फिपडे घालून दाबात बसली शिवण्या पण. तर लापट्याचं बिबट्याचं आमच्याकडं लय बिहाव सुटलंय भावा बहिणींनो. <laughs> बिबट्या चौकडच बिबट्याचं बिहाव सुटलंय या. आणि पुरी आहे ना शाळेत, शाळा पण लवकर सुटायला लागली त्या बिबट्याच्या भ्यामुळं. होय बायडा त्या
हा, लय लवकर सुट शाळा 4ला.
4ला सुटायला लागली शाळा, 9 ते 4 टायमिंग चालू झालाय शाळेचा, 9 ते 4.
बा बहीण मी पदर घेते डोक्यावर आता तुमच्या बेने बेन.
भीती तुम्हाला बघा किती वट आहे मग. हा बायडा आत्याचा आपलं तुमचा किती वट आहे बायडा आत्या भीती. तर भाऊ बहिणीनं माग मी दोन बुरकुल्यांना आहे ना शिव्या देऊन हो का लाईव्ह एक म्हणजे लाईव्ह घेतलं होतं, व्हिडिओ बी काढला होता शॉर्ट. तर त्या बुरकुल्यांना सांगायचंय आता मी व्हिडिओ आहेत ना खाजगी करून ठेवल्यात, बुरकुल्यांना तुम्हाला ऐकावून केलं होतं मी <laughs> लय आगावपणा करत होता म्हणून. पण आता आहे ना तर व्हिडिओ मी प्रायव्हेट केला, लाईव्ह बी प्रायव्हेट केली या. आणि जो व्हिडिओ बनवला होता ना त्या हिच्यासाठी काय म्हणतात विद्या नवलेसाठी बी आणि वैशाली कुंभारसाठी बी. तर त्या वैशाली कुंभारसाठी माझं स्पेशल लाईव्ह होतं आणि विद्या नवलेसाठी माझा स्पेशल शॉर्ट व्हिडिओ होता. आणि हा तर मी आता ती आणि एक जणीसाठी आहे ना कोण होती ती बुसकाणी बुसनाळी कोणाच ठाव, तिच्यासाठी बी मी व्हिडिओ बनवला होता, माफी मागाय कोण मला लावत होती तिच्यासाठी. तर मी आहे ना ही व्हिडिओ असं प्रायव्हेट केलेला आहे. तर का माहित आहे का, तर आता ह्या भुसनाळ्यांना सांगितलंय मी त्यांची भाषा म्हणजे त्यांना आहे ना कोणती भाषा वापरायची ही त्यांना दाखवून दिलंय. तर त्या भुसनाळ्यांना सांगते सुधरा सुधरा जरा सुधरा, व्हिडिओ प्रायव्हेट केल्यात. एक तर मी व्हिडिओ प्रायव्हेट करत नाही, कळलं का? खाजगी व्हिडिओ मी करत नाही. व्हिडिओ लय पुढं पळाला असतं ती व्हायरल होत्यात व्हिडिओ. इज्जतीचा पंचनामा करून घेऊ नका दुसऱ्या कुंड, जरा चांगलं बोलायला शिका. आणि जमत नसलं तर घरातनी वेळातनी बसा. काय म्हणायचं बायडा ते?
मग
हा हा मी लय जरा इडी बाया हे बायडा त्याला बी माहिती आहे. होय बायडा त्या इतक्या दिवस झालं ती राहते, तिला इचरा मी कोणाच्या वाटत जाते बाया?
काय नाही. नाही नाही.
हा बळच बळच कोणाच्या पाय वाळल्या पाचोळ्या पाय देती आणि माझ्या वाट जाणार नाही तर मी काय करते ग?
उद्या गेली नाही झाली. हं, हं. 21 22.
हा 21 22 21 22 सांगितलं ना तिने. तर जाऊ द्या भाऊ बहिणींनो, व्हिडिओ मी तुम्हाला सांगते सकाळपासून काय माझी तब्येत जरा कसं आहे ही नव्हती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकला नाही बरं का. पण म्हणलं चला आता टायमिंग झालं आपलं, म्हणजे संध्याकाळी आता तुमच्या दाजीला वाट लावलं, कामाला लावलं, गेलं दाजी. आणि मग म्हणलं आता बसली तर म्हणलं व्हिडिओ टाकावा. बांगड्या एका हातातल्या काही निघानाच झाल्या ते बघा, एका हातातल्या काढल्या ते मी बांगड्या. तर आज होती दादाची पूजा, नवीन जोडीची पूजा होती आज 16वा, पण मी काय तिकडे गेली नाही. खरं सांगायची परिस्थिती का गेली नाही बाडा त्याला माहिती असेल. हे बाडा
हं.
आहे ना माहिती?
अगं माझा जीव जाता आंबून गेलाय.
तिचा जीव आंबून गेला भाऊ बहिणीनं.
मग आता तर आली.
ते काय तिकडच कालवा चाललाय, तिकडच कालवा चाललाय. तर भाऊ बहिणींनो, आज होती नवीन जोडीची पूजा, 16व्याचा कार्यक्रम, पण मी काय गेली नाही तिकडं. वाढव झालं, दादाची आई हाका मारती, पण म्हणलं चला आता पाहुणे रावळे पण आलती, तर लावा म्हणलं वाट. माझा होता थोडासा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं मी काय गेली नाही. नाही तर तुम्हाला व्हिडिओ तर आलाच असता, व्हिडिओ टाकला असता. आणि गेली तर टाकन बी, गेली तर टाकन बी, पण पूजेचं ह्याचं काय मी व्हिडिओ बनवलं नाही तिकडे जाऊन. हो का, इथंच बसली या आणि इथून आपल्या सगळं दिसतं, त्याच्यामुळं काय होय बायडा त्या.
मला रोज हाका मारते तुमची पूनम ताई, पण मी येत नाही आता.
तू कशाला येशील, तू कशाला येशील बाया? पूनम ताई हाका मारते पण ती म्हणते मी येत नाही. नको यो, होय नाही आली तर नाही आली. माझं तुझ्या वाचून घोटवून पडणार नाही, तुझं माझ्या वाचून घोटवून पडणार नाही.
नाही नाही, मजाच करतो आणि खातो.
हा हा, तू तुझ्या शेरडा घेऊन जाशील, मी माझ्या शिलाई मशनीवर बसन काम करन. बरोबर का नाही? बरोबर का नाही भाऊ बहिणींना? चला पुरींचा बी चाललाय अभ्यास, इथे जाऊन बस बायडा, ते आलीच मी 2च मिनिटात आली, इथंच बस आली. माझ्या लेकीचा हाय बाय उद्याच्याला पेपर. हिजा काय म्हणतात त्या, ती काय ती माझी मोठी पोरगी नाही का तुमची भाची पिया, पियाचा आहे तू उद्या भाऊ बहीण. ए बायडा आता जाऊ नका, आले 2च मिनिटात.
नाही.
तर उद्या आहे तर पुरींचं पेपर, म्हणजे एकाच पुरीचा आहे. कधी मध्ये साडी नेसत असती भावा बहिणींनो, आमच्या बहिणीला आवडतं मी साडी नेसलेली हो का. <clears throat> माझ्या लेकींनी कुठनं डाटा जोडला कोणास ठाव टीव्हीला,
मलाच कळना तू इतक्या लांब आहे तरी पण.
म्हणजे माझा डाटा जोडलाय काय तुम्ही?
अगं जोडला होता मी ह्या मोबाईलला आणि तू गेली मग, आणि मला वाटलं बंद झालं, मी बंद करून ठेवलं आणि यांचं मोबाईल करतोय.
हो का, ह्यांचे चालले टीव्ही बघायचं काम
मला कळलं मम्मी, तू तिकडे गेली तरी चालत होत इथं.
असं
हा.
बरं आहे ना. हो का, बघते ते लेकी माझ्या टीव्ही. काय
का आली?
हा.
आली होय इकडून कार्यक्रमावरून आली.
नाही, मी बसले होते आपली साईडलाच.
जेवली?
भूकच नाही आणि काय जेवू? तुला जेवायचं का?
अगं, तिथं जेवली का?
नाही ग, जा ना, जेवाय बोलावलंय. भात भाजी खायला. मला भूक नाही लागत एवढी भाऊ बहिणीने. बरं चला, बायडा त्याला मी बाहेर बसवली, म्हणलं 2च मिनिटात आली. ए या पोरीनं, जा जेवून या, नाही तर घेऊन या इकडंच. पिओ, घेऊन या इकडंच. आ
जेवण द्यायचे.
काय म्हणली?
ते जेवून द्यायचे.
हा.
ते जेवून द्यायचे.
दिल ने दिल से क्या कहा, सुन जरा सुन जरा, मौसम बहारों का. बसती बया बायडा त्या, काय करते होय.
नाही, उड्या मार माझ्या भावचाली. मी बघन तुझ्या पण तू बघ माया.
नको बाया उड्या मारायला, उड्या मारायला ताकद नाही आता. मारल्याच असते मी, तुला माहित नाही का मी उड्या मारते का नाही मारत? पण सध्याच्याला माझी ताकद नाही उड्या मारायची, त्याच्यामुळं.
तो बरे का?
हा?
तो बरे दुखतो.
बरं असतं तर नसती बाई गेली नाचत उड्या मारीत.
अंगावर बरे का?
हम्म. नाही ना. चला भाऊ बहिणींनो, बसती आता इथं बायडा आत्यापाशी जरा, म्हणजे बायडा आत्या संग गप्पा मारत.
माझ्या सौजन मालकाची रे मजा चाली गाडी अंधारची.
सवत तिचे मालक कशी कशी जख मारायची सांगा आता तुम्ही. ती म्हणते माझ्या सवतीची आणि मालकाची लय मजा चालली आहे. <laughs> सवतीला एवढी प्रेमानं बोलती का सवत, सांगा बरं तुम्ही? आणि मालका संग जर सवत दिसली तर काय घाट घालना करून टाकल बायको. हा.
बाई कौशी तुकडा ऐकला.
हा.
ते कौशी हसला कौशी चला ये नाही कौशी.
बरं चला भाऊ बहिणींनो, बाय करते आता मी जरा. माझं कसं आहे माहितीये का, सकाळपासून नाही व्हिडिओ टाकला, पण आता टाकते. तर आज होती नवीन जोडीची पूजा, तर बायडा
तिथे होतो आम्ही बामण.
तिथं होतो आम्ही बामण.
आम्ही सगळं वाचलं काना काना.
हा, तर चला, बाय बाय सगळ्यांना.